नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 50 लाख कर्मचाऱ्यांना आणि 65 लाख पेन्शनधारकांना पगारात मोठी वाढ, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, 2026 मध्ये अंमलात येणारा आठवा वेतन आयोग केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी घेऊन येत आहे. जर अर्थसंकल्पात याबाबत थेट घोषणा करण्यात आली नसली तरी या वेतन आयोगाचा मार्ग आता मोकळा झाला आहे. तर या निर्णयाचा फायदा सुमारे 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना होणार आहे. तर मित्रांनो, वेतन आयोग स्थापन करण्यामागील मुख्य उद्देश कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईपासून दिलासा देणे हा आहे. तर नवीन वेतन आयोगामध्ये वेतन, वित्त, अर्थशास्त्र आणि मानव संसाधन क्षेत्रातील तत्वांचा समावेश असतो. तर मित्रांनो, हे तज्ज्ञ देशाची आर्थिक स्थिती, महागाईचा दर आणि कर्मचाऱ्यांचे हित यांचा विचार करून वेतन संरचना निश्चित करतात. तर सध्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कर्मचाऱ्यांना वेतन मिळत आहे, परंतु नवीन आयोगासमोर आता एक मोठे आवाहन आहे. तर कर्मचाऱ्यांना अशी वेतन संरचना देणे जी स्पर्धात्मक, सरकारसाठी परवडणारी आणि कर्मचाऱ्यांसाठी आकर्षक असणार आहे. तर मित्रांनो, वेतनवाढीचे प्रमाण ठरवण्यासाठी फिटमेंट फॅक्टर हा एक महत्त्वाचा निकष आहे. तर सध्या सातव्या वेतन आयोगात हा फॅक्टर 2.57 आहे. तर नव्या आयोगात हा फॅक्टर वाढून 2.86 पर्यंत जाऊ शकतो. उदाहरणार्थ, जर एखादा कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 18,000 रुपये असेल तर ते नव्या आयोगानंतर 41,000 ते 51,480 रुपयांपर्यंत वाढू शकते. तर कर्मचारी संघटना या फॅक्टरमध्ये 3 टक्क्यांपेक्षा जास्त वाढ करण्याची मागणी करत आहे. तर मित्रांनो, नवीन वेतन आयोगाचा फायदा फक्त सध्याच्या कर्मचाऱ्यांपुरताच मर्यादित नाही, तर पेन्शनधारकांसाठीही याचा मोठा फायदा होणार आहे. जर फिटमेंट फॅक्टर 2.86 पर्यंत वाढला तर किमान पेन्शन 9,000 रुपयांवरून 25,740 रुपयांपर्यंत वाढू शकते. तर काही तज्ज्ञांच्या मते एकूण वेतनात 200 टक्क्यांपर्यंत वाढ होऊ शकते. तर मित्रांनो, नवीन वेतन आयोगात कर्मचाऱ्यांच्या कामगिरीचाही विचार केला जाणार आहे. तर कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाच्या बदल्यात योग्य मोबदला मिळावा आणि त्यांची कार्यक्षमता वाढावी या उद्देशाने वेतनवाढ केली जाते. तर महागाईच्या तुलनेत योग्य आणि व्यावहारिक वेतन मिळाल्याने कर्मचाऱ्यांची कार्यप्रेरणा टिकून राहू शकते. आठवा वेतन आयोग हा केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. तर या आयोगामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि वाढत्या महागाईपासून त्यांना दिलासा मिळणार आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी हे एक महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे, जे त्यांच्या जीवनमानाचा दर्जा उंचावण्यास मदत करणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.